स्वर्गीय लोकप्रिय माजी आमदार अशोकदादा साबळे यांनी स्थापन केलेली आणि माजी चेअरमन स्वर्गीय बाबूराव भोनकर यांच्या मार्गदर्शनाखाली बहरलेली सह्याद्री बिगर शेती सहकारी पतसंस्था माणगाव Raigad च्या रोहा शाखेचं उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. या उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे म्हणाले की सह्याद्री बिगर शेती सहकारी पतसंस्था Raigad जिल्ह्यात नव्हे तर MAHARASHTRA त अग्रगणी पतसंस्था आहे. ही पतसंस्था राजकारणाविरहित आहे म्हणून 33 वर्ष टिकून आहे आणि आपली 7वी शाखा रोहा शहरामध्ये सुरू करत आहे. नाहीतर जिल्ह्यातील ज्या सहकारी संस्थांमध्ये राजकारण आलं त्या बंद पडल्या. आज 33 वर्षे यशस्वी वाटचाल करत 7वी शाखा रोहा शहरामध्ये सुरू करत असलेल्या पतसंस्थेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सदस्य, कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यावेळी संस्थेचे चेअरमन राजीवजी साबळे आपल्या भाषणात म्हणाले, आमच्या पतसंस्थेमध्ये शिफारसी लागत नाही, तुमच्या कागदांच्या निकषावर कर्ज दिला जातो आणि वसुलीतही गय केली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये चुकीचे कारभार केल्यामुळं काही पतसंस्थेचे चेअरमन यांना जेलची हवा खावी लागतीये. तशी परिस्थिती आपल्या वाढून घ्यायची नाहीये. यावेळी अन्य मान्यवरांची समयोचित भाषणं झाली. सदर कार्यक्रमामध्ये खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र शेठ दळवी, पतसंस्थेचे chairman Rajivji Sable, vice chairman Shekhar Sheth, Vijayrao More, Sameer Shetge, Vinodbhau Pashilkar आणि मान्यवर पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, कर्मचारी मोठ्या संख्येनं माणगाव रोहा येथील नागरिक उपस्थित होते.
धोकादायक असू शकतो. तुम्हाला निकोपणाने वाटचाल करताना काही फरक पडत नाही. तुम्ही कर्ज वसुली अधिक कशाही पद्धतीने करू शकता, तर तुम्हाला माहिती आहे की त्या कर्जदाराचं मत तुम्हाला मागायचं नाही आणि त्यांनी दिलं तरी तुम्हाला ते घ्यायचं नाही. तशी परिस्थिती इतर राजकारणी व्यक्तींनी स्थापन केलेल्या बाबतीमध्ये नसते. म्हणून मी मगाशी म्हटलं की अशोक शेट्टी आणि बाबूरावांनी ते धाडस त्या कालावधीमध्ये दाखवलं. कर्मचाऱ्यांची साथ मिळाली, कर्जदारांनी सुद्धा योग्य पद्धतीने कर्ज घेत ज्या कारणासाठी कर्ज घेतला त्याचा विनियोग केला आणि परतफेड करण्याचं सातत्य त्या ठिकाणी ठेवलं. म्हणून आज एक चांगली केवळ माणगाव तालुक्यामध्ये नव्हेच किंवा Raigad जिल्ह्यामध्ये नव्हेच, राज्यभरामध्ये जे काही मोजक्या सहकारी संस्था काही मोठ्याच्या संख्येने असतील त्या संस्थेमध्ये आमच्या या संस्थेचं नाव अग्रक्रमाने त्या ठिकाणी आहे. याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने.
करू शकतो. शेवटी हे इतकं प्रदीर्घ काळ 33 वर्ष चालवणं सोपं राहू शकत नाही. त्याच्या पाठीमागे सातत्य लागतं, ठेवीदारांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा लागतो. याचा उल्लेख गिरीजींनी या ठिकाणी केला. अनेक राष्ट्रीयकृत बँका असतील, अनेक नागरिक सहकारी बँका असतील, मग त्या ग्रामीण भागातल्या सुद्धा मध्यवर्ती बँका असतील, त्या सगळ्या बँकांच्या मध्ये झालेले एकंदरीत देशभरात राज्यभरामध्ये झालेले प्रकार पाहता.
केलेला आहे असे समीरजी शेडगे, मधुकरजी पाटील, विनोदजी पाशीलकर, विजय मोरे, मनोजजी शिंदे, संतोषजी पोटफोडे, राजेशजी सानप, अमितजी घाट आणि सर्व आपण रोहेकर मंडळी. मित्रांनो, संस्थेचा अहवाल सादर करताना पहिल्यांदा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कवी अशोकदादा साबळे साहेब व संस्था स्थापनेपासून चेअरमन असलेले बाबुरावजी भोंडकर साहेब या दोघांच्या स्मृतीला वंदन केल्याशिवाय माझं हे अहवाल वाचन चालूच होऊ शकणार नाही. 1985 ते 90 या काळात कैलासवासी अशोकदादा साबळे हे रोहा माणगाव या मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यावेळेसपासून आम्ही ह्या बाबुरावजी, मी, माणिकभाई मेहता, अण्णासाहेब पालकर.
ही सातवी शाखा आपली आज या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं म्हणजे रोह्याला शाखा काढणं हे मोठं धाडस होतं, कारण की अनेक संस्थांचा ऱ्हास या ठिकाणी झालेला आहे आणि हा अनुभव असताना सुद्धा आम्ही एक वेगळ्या अपेक्षेने, वेगळ्या भूमिकेतून या ठिकाणी आलेलो आहोत की रोहेकर आम्हाला निश्चितपणे आमचं स्वागत करतील आणि आम्हाला पाठिंबा देतील आणि भविष्यामध्ये ही शाखा भरभराटीस येईल अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या साक्षीने करतो. खरं म्हणजे आमच्या काही योजना अशा आहेत की इतर कुठली बँक देत नाही आहे. आमच्या दादा आणि बाबुरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँक सुरू केली. गुणवत्तेमध्ये जरी वाढ झालेली असली तरी आर्थिक उलाढाल मात्र फारशी वाढू शकली नाही. ही खंत आमच्या कार्यकर्त्याच्या मनात कायम राहिलेली आहे. म्हणून आता 45 कोटीवर असलेली बँक पतसंस्था 2 वर्षात आम्ही 100 कोटीच्या पुढे जाऊ एवढी निश्चितपणे मी तुम्हाला खात्री देतो. गुणवत्तेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही सर्व मंडळी आमच्या पक्षाची पात्रता बाहेर पक्ष आमच्या संस्थेबाहेर काढून आम्ही बसतो.
NTV न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad. NTV news Marathi.